विटा येथील राजू विलास कवडे यांच्या संशयास्पद मृत्यूची चौकशी होऊन दोषींच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने करण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांनी प्रशासनास दिले. विजय सुर्वे यांच्याकडून झालेल्या मारहाणीत दशरथ उर्फ राजू विलास कवडे यांचा मृत्यू झाल्याचा अर्जात नमूद केल्याने मयताच्या पत्नीच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने गुरुवार दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर राजू कवडे यांच्या कुटुंबियांसमवेत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.